आपल्या सोबत बोललो आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे. सर, बाळासाहेबांचं एकंदरीत एक स्वप्न पूर्ण झालंय सर. राम मंदिराचं अयोध्येचं एक मंदिर आज ओपन झालं, आपण कसं बघताय?
आज अतिशय आनंद आहे, समाधान आहे, जोश आहे, जल्लोष आहे. बाळासाहेबांचं स्वप्न साकार झालं, करोडो स्वप्न साकार झालं. आणि म्हणून आजचा दिवस एक राममय झाला, दिवाळी साजरी होते सगळीकडे. आणि म्हणून मी ज्यांनी स्वप्न साकार केलं, अयोध्येत रामलल्लाचं मंदिर बांधलं, त्या प्रधानमंत्री मोदी साहेबांना धन्यवाद देतो, त्यांचा आभार मानतो.
सर, राम मंदिराचा सोहळा पार पडला, अनेक नागरिक देखील खुश झाले आहेत, दिवाळी साजरा करतात. सर, खूप चांगलं वातावरण झालं आहे.
सगळीकडे दिवाळी, राममय वातावरण, जल्लोष, ऊर्जा, प्रेरणा, सगळे सहभागी झालेले बघा कुठपर्यंत. आणि म्हणून आजचा दिवस असा राममय आणि जल्लोष दिवाळी सारखा लोक साजरा करतायत.